अरे अरे अरे. आम्ही इथे बसलोय आता, सगळे जेवणासाठी पळाले ऑलरेडी. अवस्था काय आहे माहिती का श्यामल?
हा, 5 महिने झाले लग्नाला आमच्या आणि असं वाटतं 5 वर्ष झाले.
हा माहिती आहे. Hey guys, so Pratik आणि Shamal vlogs आपलं सर्वांचं स्वागत आहे.
Relax and take notes while I
so आज आम्ही चाललोय, आमचे एक फॅमिली फ्रेंड्स आहेत मम्मीचे, तिच्या मुलाचं लग्न आहे सिद्धेशचं. सो त्यासाठी मम्मीला तिकडे सोडायचं आहे आणि आमचा लग्नात जायचा प्लॅन अजून फिक्स नाही आहे. आणि श्यामल काय करते हे बघा, श्यामल रेडी होते आणि
लग्नाला जायला नाही, लग्नाला नाही जाणार हो.
मी निघू आता. सो जुई पण रेडी झाली. हे बघ इकडे बघ, say hi to subscriber. Hi. Mummy पण रेडी झाली. अरे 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 अरे
नवी चप्पल तू वरून काढत आहेत मी काढली.
असं घेऊ काय मम्मीला आता? ती अशी चढली होती डायरेक्ट. हे बघा मम्मी कशी चढलेली वरती स्पायडरमॅन सारखी.
चला अय चावी एक.
घ्या चावी घ्या.
Heroine princess.
गाडी स्टार्ट करतो थांब. पुण्यात पण हीट वाढली आहे. गरम होत नाही का? ये ना लवकर आतमध्ये. सो गाईज सगळे बसले आहेत, निघालोय आम्ही आता. चालायचं,
Yes, let's go.
let's go.
Mobile घेतला का जुई?
12:30चं लग्न आणि आम्ही आता निघाले 12:45ला.
<laughs> लेट झालंय मम्मीमुळे.
कुछ भी, कुछ भी।
हा.
सो गाईज आम्ही पोहोचलो लग्नात, लग्न लागलंय आणि आम्ही इथे बसलोय आता. सगळे जेवणासाठी पळाले ऑलरेडी. काय काय
चांगल्या व्हिडिओसाठी, रील्ससाठी ते लोक थांबले ते हार घालायचे, गर्दी कमी करतात.
साठी ना त्यांना व्हिडिओग्राफरने थांबवलंय, चांगला शॉर्ट घ्यायचे असेल त्यांना रीलसाठी वगैरे. आणि परत आणि मम्मी आणि जुई आजी तिकडे बसलेत त्या साईडला. आम्ही थोडंसं लेट आलो पार्क करून, त्यामुळे आम्हाला बसायला आधी तर जागा नव्हती भेटली. आता सगळे जेवायला गेले तेव्हा आम्ही बसलो.
सो आता आम्ही जेवायला बसलो.
फायनली आम्ही जेवायला बसलो.
खूप जास्त स्ट्रगल नंतर आम्ही जेवायला बसलो इकडे.
माझी बॅग खालू नका बॅग.
जुई सेकंड राऊंड बसले, कारण तिला जबरदस्ती उठवलं मागाशी, पण तिला अजून जेवायचं होतं. मग खूप जास्त गर्दी आहे बाबा. <laughs> झालं की नाही?
बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
गाणं बघ कसं चालू आहे, कितना प्यारा तुझे.
डेडिकेट करताय का मला?
येस.
Oh my God.
झाले ना थोडंसं गार?
हा.
त्यात का ते दिसले असते तो पिंक आहे काय तो?
पिंक. आणि तो आमचा लग्नाचा ड्रेस किती क्यूट आहे.
हा, लग्नात घातलेला तिने आणि आता सेकंड टाइम रिपीट कर. लग्नात घातलेले ड्रेस सगळे रिपीट करू शकतात, नवरदेव आणि नवरीन रिपीट नाही करू शकत.
खूप हेवी आहे.
खूप जास्त गरम होत आहे, वैतागलोय उन्हाने आम्ही.
जुई भाऊ, माझी बॅग इकडे.
इकडे हॉल तो समीर लॉन्स, तिकडे लग्न होतं. सो गाईज, आम्ही निघालो आता घरी रिटर्न जायला आणि उन्हाने सगळे वैतागलेच.
खूप जास्ती वैतागलोय आम्ही.
A few hours later.
पोहोचलोय पार्किंग मध्ये.
घरी आलो आता.
आणि फर्स्ट फ्लोअर साठी श्यामलला पाहिजे लिफ्ट.
तुम्ही सांगितलं.
आणि ही आमची आजी आहे, गावाकडची आजी.
A few hours later.
So guys, इव्हनिंगला फिरता फिरता आम्ही आलोय हरिओम ज्यूस बारमध्ये.
कुरुळीला.
येस, आकुर्डीला. आणि आम्ही फिरता फिरता सहजच आकुर्डीला येत असतो.
नहीं, मैं नहीं मानता.
चहा पिण्यासाठी पण आम्ही आकुर्डीला येतो.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
ज्यूस प्यायला आकुर्डीला येतो.
हा, असंच वॉक करत फिरायला पाहिजे दररोज आपण.
रोज आकुर्डीला यायचं का?
वॉक करायला इकडेच घर घ्यायचं का आपण?
चालेल.
सो गाईज, आम्ही ज्यूस पिलाय. गाडी थोडीशी लांब पार्क केलेली पार्किंगमुळेच. आणि आज 12 वाजता काय आहे माहिती आहे का श्यामल?
आगे बोल.
नहीं पता. ए, बदल बदल.
तुझ्या लक्षात नसेल ना?
मी सांगितलं मगाशी.
आज 12ला आमची 5 5 month anniversary आहे लग्नाची.
Fifth month. हा, 5 महिने झाले लग्नाला आमच्या आणि असं वाटतं 5 वर्ष झाले.
हा, <laughs>
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
हो, एवढी वैतागली का?
<laughs> वाईट चांगली नाही, चांगलं वाटतंय, छान.
ठीक आहे. Happy 5th month anniversary Shamal.
अजून काय नाही.
हा, ॲडव्हान्समध्ये केक शोधूयात आता रात्री 12 वाजता कुठे भेटतोय का.
तुम्हाला पण ॲडव्हान्समध्ये.
टास्क असेल तो, चला भेटला की सांगतो. बाय.
सो गाईज, आता आम्ही चाललोय केक घ्यायला, बट आता नाही माहिती भेटेल की नाही.
A few moments later.
So guys, काय झालं ना, आम्ही निघालेलो केक बघायला, रस्त्यात श्यामलला दिसला अंडा राईस आणि हे बघा <laughs> आता 12 वाजलेत, 12 वाजलेत आणि आमची 5 मंथची anniversary पण आहे.
बघला.
केक तर नाही भेटला, अंडा राईस <laughs> भेटलाय. त्याची क्रेविंग झाली श्यामलला, सो आम्ही अंडा राईस खातोय.
Yes,
Shyamal, happy 5 month anniversary.
तुम्हाला पण
Thanks.
5 minute.
भारी आहे अंडा राईस.
येस, आणि भूक लागली तर अजून भारी वाटतं, गरम गरम.
आणि रात्रीचं असं खायला मजा येते. खूप दिवसापासून खायचं होतं आपल्याला ना अंडा राईस,
आणि आम्हाला स्ट्रीट फूड खूप आवडतो.
आणि श्यामल सोबत राहून मला पण आवडायला लागलाय. <laughs>
सो गाईज, आता आम्ही अंडा राईस खाल्लाय आणि आता आम्ही घरी चाललोय. लेट झाला खूप, आईंचा फोन आला होता.
कॉलवर कॉल येत आहेत घरून, कारण मी एकटा नाहीये, माझ्यासोबत श्यामल आहे.
आणि <laughs> असं आई बोलल्या, <laughs> आई ओरडल्या.
आणि रात्रीचे 12:30 झालेत. कुठे? मी म्हटलं, मम्मी बोललो मम्मीला की हा मम्मी येतोय. ती बोलली खातोय तू अजून, गप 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 आवाज येत होता. आम्ही तसंच बोलतोय कारण अंडा राईस चांगला लागत होता.
छान होता, भारी होता.
हा, सो मी खाता खाताच बोलत होतो.
ओके, सो गाईज बाय. आता आम्ही घरी जातो, खूप लेट झालाय आणि भेटू परत.
बाय. हा, आणि व्हिडिओ एंड पर्यंत बघितला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
Yes, bye.
Bye, thank you, thanks for watching.
दो दिल मिल रहे. एवढं का लाजताय?
हा, असं असं दो दिल तू माझ्यासाठी गाणं बोलतो ते.
ब्लश का करताय?